Mokhada police Thane हद्दीत झालेल्या खुनाचा गुन्हा उलगडण्यात पालघरच्या स्थानिक गुन्हे शाखा व मोखाडा पोलिसांना यश आले आहे. तीन फेब्रुवारी रोजी मोखाडा पोलीस ठाणे हद्दीत वैतरणा नदीवरील पुलाच्या खाली पंचवीस ते तीस वर्षाच्या अनोळखी इसमाचा प्रेत मिळून आला होता. याबाबत मोखाडा पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन, दोनशे एक प्रमाणे गुन्हा देखील नोंद करण्यात आला होता. कोणताही पुरावा नसताना स्थानिक गुन्हे शाखा पालघर व मोखाडा पोलिसांच्या संयुक्त कारवाईत तपास करून गुन्ह्यातील आरोपींचा छडा लावून तीन आरोपींना बेड्या ठोकल्या. यातील दोन आरोपी तेलंगणा येथील असून टिटवाळा येथे राहत होते, तर एक आरोपी कल्याण येथे राहत होता. सदर मयत व्यक्ती वारंवार पैशाची मागणी करत असल्याने कंटाळून आरोपींनी दारू पाजून डोक्यात व पोटात इजा करून वैतरणा नदीवरील एकशे पंचवीस फूट उंचीच्या पुलावरून फेकून दिले होते.
mokhada police स्टेशनच्या हद्दीमध्ये कारेगाव या गावाच्या हद्दीतील वैतरणा ब्रिज या ठिकाणी दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक डेड बॉडी मिळून आली. साधारणतः पंचवीस ते तीस वय असणाऱ्या पुरुषाची ही डेड बॉडी होती. त्या त्याच्यावर कुठलेही ओळख पटवण्यासंदर्भातले कुठलीही माहिती नव्हती. आमचे एल सी बीचे प्रभारी अधिकारी, त्या ठिकाणचे एस डी पी ओ प्रभारी अधिकारी मोखाडा यांनी वेगवेगळ्या टीम तयार करून या बाबतीमध्ये शोध सुरू केला. त्याच्या हातावर जे गोंदलेलं होतं त्याच्यावरून त्याचं आयडेंटिफिकेशनचं काम सुरू केलं. त्याचप्रमाणे त्याच्या हाताचे ठसे घेऊन त्यांनी यापूर्वी काही नोंद आहे का याचीही चेकिंग केली गेली. त्यामध्ये त्याची माहिती हा राहणारा उल्हासनगर या ठिकाणचा असल्याचं माहिती निष्पन्न झाली. त्याच्यावरून उल्हासनगरच्या घरी या बाबतीची अधिक माहिती घेतली असता हा तीनशे चोवीसमध्ये याच्यावर कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामधले जे फिर्यादी होते तर ते त्यांचा शोध घेतला गेला तर त्यावेळेस त्यांचं लोकेशन जे आहे ते आम्हाला साधारणतः बाहेरच्या राज्यामध्ये मिळालं, तेलंगणा राज्यामध्ये. त्या ठिकाणी जाऊन आमच्या टीमने अठ्ठेचाळीस तासामध्ये तीन आरोपी त्या ठिकाणी अटक केले गेले आणि त्यांना अधिक विचारपूस केली गेली असता त्यांनी हे संपूर्ण टोळी ही रेल्वेमध्ये पाणी जे विकतात त्यापैकी होती. साधारणतः हे त्या ठिकाणी सर्व पाणीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना हा जो मयत आहे हा जबरदस्तीने पैसे मागत होता. त्या रागातून त्या टोळीपैकी काही लोकांनी एकत्रित येऊन त्याला मारहाण केली. त्याला गाडीमध्ये घालून वैतरणा ब्रिजच्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी अधिकची मारहाण केली. त्याला धारदार शस्त्राने मारहाण केलेली आहे आणि त्याला नदीच्या पुलावरून खाली फेकून दिलेलं आहे. हे तपास तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. गुन्ह्याचा मोटिव्ह समजलेला आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.